शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी देण्यात येणारा केंद्र व राज्य सरकारचा एकूण 12,000 रुपयांचा निधी आता 15,000 रुपये करण्यात येणार आहे. यासंदर्भात लवकरच निर्णय घेणार असल्याची माहिती पुण्यात सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. शेतकरी सन्मान दिनानिमित्त कृषी महाविद्यालयात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. फडणवीस म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी शेतकऱ्यांच्या हिताबाबत निर्णय घेत असून त्यांना आर्थिक मदत म्हणून pm kisan sanman nidhi yojana सुरू केली आहे. या योजनेंतर्गत वर्षाला 6,000 रुपये दिले जातात, तर या योजनेच्या लाभार्थींना राज्य सरकारकडूनही नमो शेतकरी सन्मान निधी योजनेंतर्गत तितकेच अर्थात 6,000 रुपये दिले जातात. दोन्ही योजना मिळून आता शेतकऱ्यांना एकूण 15,000 रुपये देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या विचाराधीन आहे. शाश्वत शेतीसाठी पारंपरिक शेती आणि आधुनिक विज्ञानाची सांगड घालणे आवश्यक आहे. तसेच रसायनांचा वापर टाळून विषमुक्त नैसर्गिक शेतीचा अवलंब केला पाहिजे. त्या पार्श्वभूमीवर आगामी 3 वर्षांत 25 लाख हेक्टर क्षेत्र सेंद्रिय शेतीखाली आणण्यासाठी राज्य सरकारकडून नैसर्गिक शेती मोहीम राबविण्यात येत आहे. छोट्या शेतकऱ्यांना यांत्रिकीकरण परवडावे यासाठी विविध योजना राबवण्यात येणार आहेत. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.